घराणं म्हणजे ज्या भगवान बाबांचे पाय आमच्या घराला लागले आणि कित्येक महिने, कित्येक वर्ष ते आमच्या Ambajogai त आणि आमच्या लोमटे परिवारात राहिले असे भगवान बाबा यांच्या निसर्गाच्या, त्यांच्या गडाच्या पायथ्याशी हे संमेलन होते आणि तिथं मला उपस्थित राहता आलं. मीही भीमसिंग महाराजांचा शिष्य आहे. त्यांनी मला लहानपणी गुरुपण दिलेलं आहे आणि पूर्ण भगवान बाबा आणि भगवानगड आमचं हे गुरु घराणं आणि गुरु जागा आहे. त्यामुळं इथे नतमस्तक होण्यासाठी ही संधी दिल्याबद्दल विठ्ठलचे खूप खूप आभार. समोर ज्या माणसाच्या ओढीनं भामरागडमधल्या प्रकाश आमटेंना जे प्राणीप्रेमी आहेत, जे निसर्गप्रेमी आहेत, त्यांना शिरूर तालुक्यामध्ये वाट काढत यावं लागलं, असा एक माणूस आपल्या इथं आहे, म्हणजे तो म्हणजे सिद्धार्थ सोनवणे. याचं खूप मोठं काम आहे की ज्या माणसाच्या कामामुळे प्रकाश आमटेंची तब्येत बरी नसताना सुद्धा ते मुद्दाम त्याचं काम बघण्यासाठी आले. आणि शिरूर कासार हा तालुका अनेक अर्थाने खूप मराठवाड्यातलं महत्त्वाचं, बीड जिल्ह्यातलं महत्त्वाचं केंद्र आहे. आपण नेहमी Ambajogai Ambajogai म्हणतो, Ambajogai केंद्र आहे, परंतु जिथं केंद्र असतात तिथं काम चालत असतं, परंतु अवतीभोवती जो त्या केंद्राचा सुवास सुगंध सुटतो असे आपला अवतीभोवतीचा प्रदेश फुलला पाहिजे अशी भावना Ambajogai ची लोकांची असते. आणि शिरूरने ज्या पद्धतीनं गेल्या 10-12 वर्षामध्ये भास्कर बडेसारखा, अनंत कराडसारखा, विठ्ठलसारखा लेखक इथे दिला. आणि मी मराठवाडा दैनिक याच्यामध्ये दिव्य मराठीमध्ये लेख लिहिला होता काल परवा की बीड जिल्ह्यातल्या साहित्यिकांची मांदियाळी आमच्या बीड जिल्ह्याकडं नकारात्मक बघण्याची आता घाणेरडी सवय लागलेली आहे, ती आता बाजूला सरली पाहिजे. आणि हे छोटे छोटे जे उपक्रम आहेत त्या उपक्रमाचा सुगंध आता न्याय महाराष्ट्रामध्ये गेला पाहिजे आणि याची दखल विशेषतः मीडियाने, प्रिंट मीडियाने आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाने घेतले पाहिजे. आणि असे सगळे जे उपक्रम आहेत ते वारंवार दाखवले पाहिजे की ज्या ज्या मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्याने सगळ्या क्षेत्रात, म्हणजे खेळामध्ये आमचा अविनाश पळतो, राहुल आवारे पळतो, संजय बागर पळतो, आता आमची प्रिया इंगळे हिने तर जागतिक पातळीवरचा खो खोचं सुवर्णपदक आम्हाला मिळवून दिलं. हा आमचा जिल्हा आहे. आमच्या जिल्ह्याने दासोपंत दिले, रंगनाथ तिवारी दिले, शंकर बापूसारखा माणूस दिला, साबेरसारखा माणूस दिला, राजनाथ गोपीनाथराव दिले, प्रमोद महाजन दिले, आमच्या कुटुंब सदस्य मोराळे तर इथोप आहे, हे सगळे साक्षीदार आहेत. बीड जिल्हा आपला हा महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राने दखल घ्यावा, सकारात्मक दखल घ्यावा, अशा घटना निर्माण करणारा आणि संदेश देणारा बीड जिल्हा आहे. या बीड जिल्ह्याकडे अशा अशा छोट्या उपक्रमांची खूप आवश्यकता होती. आणि गेल्या कित्येक वर्षापासून शिरूरमधलं साहित्य परिषदेची शाखा, अधिक आनंद कराडांची संस्था, अधिक विठ्ठल जाधवांची संस्था, ते वेगवेगळ्या पातळीवरती आपल्या पद्धतीनं दोन संमेलनं जरी होत असले तरी सकारात्मक स्पर्धा ही कधीही चांगली असते आणि अशी व्हायला पाहिजे. आणि यातूनच चांगलं आणखीन घडवण्याची शक्यता असते, म्हणून दोघांनाही आम्ही 12 महिने शुभेच्छा देत असतो. पुढचंही संमेलन हे जोरदार होईल. आणि तिसरा आनंद व्यक्त करतो की मोठी माणसं सगळं ऐकतात आणि घरी जाऊन विसरतात. तुम्ही सगळ्या पोरांना हे सगळे संस्कार, शब्दाचे संस्कार त्यांच्या कानावरती पडण्यासाठी तुम्ही इथं आणलंय, ही चांगली गोष्ट आहे. खूप लोक म्हणतात विद्यार्थी होते, अरे तेच उद्याचं भविष्य आहे, त्यांनी चांगलं ऐकावं आणि ते ऐकण्यासाठी मी तुम्ही समोर बसवलंय, ही चांगली गोष्ट गेली. ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी करण्यासाठी आपण सगळे इथे बीड जिल्ह्यातले लोक तत्पर आहोत. असंच पुढेही भविष्यामध्ये आपण सगळे म्हणून बीड जिल्ह्याचं नाव उज्ज्वल करू. आणि या निमित्तानं, या संमेलनाच्या निमित्तानं मला वाटतंय अल्लाउद्दीन साहेबांची कविता हे 53व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये त्यांचा कविता संग्रह प्रकाशित झाला होता आणि ती लोकशाही कविता तेव्हा म्हटली होती. तेव्हाही लोकशाही तीच बोंब होती जी आजही त्या कवितेची अधिक जास्त गरज आहे. असा एक कवी आपल्या शिरूर तालुक्यातला आहे की लोकशाहीची पुन्हा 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 आठवण करून देतो. अशी मोठी मोठी माणसं आपल्या भागात आहेत, त्यांना मोठं करूया म्हणजे समाज मोठा होईल. आणि अशीच संमेलनं घेत राहिलात तर आपला जो प्रदेश आहे तो सुजलाम सुफलाम आणि सांस्कृतिकदृष्ट्या, साहित्यिकदृष्ट्या प्रगल्भ आणि मोठा होईल. त्याच्यातच आपल्या समाजाची प्रगती आहे असं मला वाटतं. या निमित्तानं संमेलनाच्या आयोजकांना, संमेलनाच्या अध्यक्षांना, उपस्थित सर्व पाहुण्यांना मी धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो.
धन्यवाद सर.